नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे वर्षभर टिकेल असं घरगुती पद्धतीचं लोणचं. तर लोणच्यासाठी लागणारा मसाला घरीच बनवला आहे. तसंच लोणच्यासाठी कोणता आंबा निवडायचा, लोणचं कसं भरायचं, अशा खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तीन किलो कैऱ्या घेतल्या. खूप आंबट आहे आणि दशी असणारे आहेत अशा कैऱ्या निवडायच्या लोणच्यासाठी खास. तर कैऱ्या पाण्यात चार ते पाच तास पाण्यात टाकून ठेवायच्या, त्याने त्या कडक होत्या, तसे त्याचा चीक असतो तो पण निघून जातो. चार ते पाच तास झाल्यानंतर कैऱ्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या, तसंच कॉटनच्या कपड्याने त्या कोरड्या करून घ्यायच्या. कैऱ्या कोरड्या झाल्या की लगेच आडकेत्याने मीडियम साईजच्या त्याच्या खापा करून घ्यायच्या. आडकेत्यामुळे खापा काळ्या झालेल्या असतात, तर त्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या. तसंच त्याच्यामध्ये त्या कोयींचा भुगा झालेला असतो, त्या कोयी पण निवडून घ्यायच्या. खरं तर पहिला पाऊस पडला की मग लोणचं भरायला सुरुवात होते आमच्याकडे. सर्व खापा निवडून पुसून झाल्या तर एका कपड्यावरती सर्व खापा सात ते आठ तास सुकायला ठेवायच्या. काही खापा पिकलेल्या असतात, काळ्या असतात, तर त्या बाजूला करायच्या आणि त्याचं सेपरेट लोणचं भरून घ्यायचं. दहा ते बारा काळी मिरी घेतली, दोन हळकुंड घेतले, एक चमचा मेथी घेतली, दालचिनी घेतली, हिंग घेतला, हिंगाचे पण दोन खडे आहे, बडीशेप घेतली दोन चमचे, शंभर ग्रॅम खडे मीठ घेतलं, दहा ते बारा लवंग घेतल्या, लसूण घेतला, अर्धा किलो मोहरी डाळ घेतली, तीस ते पस्तीस ग्रॅम बेडगी मिरची आणि तेजा मिरची घेतली. एक किलो तेल घेऊन ते गरम करायला ठेवलं. आपण लोणच्याचा मसाला घरी बनवणार आहे, त्यासाठी दालचिनी, लवंग, मेथी आणि मिरे हे हलकेसे भाजून घ्यायचे. मेथी जास्त भाजायची नाही, नाहीतर ते कडू लागू शकतं जास्त लोणचं. त्यानंतर मोहरी भाजून घ्यायची, मोहरी पण हलकीशी भाजायची, थोडीशी गरम झाली की लगेच काढून घ्यायची. खडेमीठ थोडंसं बारीक करून घ्यायचं. मोहरी डाळ पण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, थोडीशी जाडसर ठेवायची. मिरच्या पण बारीक करून घेतल्या. बडीशेप, हळकुंड आणि हिंग हा खलबत्त्यात कुटून घेतला. या सर्व वस्तू जाडसर किंवा बारीक कुटून घ्यायच्या. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की थोडंसं तेल एका भांड्यात काढून घ्यायचं आणि लसूण चांगला तळून घ्यायचा. जेवढा लसूण तळल्या जाईल तेवढं लोणचं चविष्ट होईल. लोणच्याचा खार करण्यासाठी ना थोडं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे सगळ्या वस्तू व्यवस्थित तळल्या जातात, सर्व वस्तूंवरती तेल टाकलं जातं आणि चांगलं मिक्स करता येतं. खरं सांगायचं म्हणजे लोणच्याचा मसाला आणायला आम्ही सेपरेट जात नाही, तर काय करतो, जेव्हा काळा मसाला बनवतो ना तेव्हाच थोड्या थोड्या वस्तू घेऊन येतो, म्हणजे बडीशेप, मिरच्या, हिंग, हळकुंड, मिरे, लवंग, दालचिनी या सर्व वस्तू आहे ना त्या थोड्याशा जास्त घेऊन येतो.
किती किलो कैरीचं लोणचं बनवायचं आहे त्यानुसार या सर्व वस्तू मोजून घेतल्या जातात आणि मगच लोणचं भरतो. मिश्रणामध्येच म्हणजेच खारामध्ये थोडं थोडं तेल करून टाकायचं आणि मिक्स करायचं. तुमच्याकडे लोणचं कसं केलं जातं, त्यात अजून काही वस्तू टाकता का, तर टाकत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही. खार बनवण्यासाठी मी तेल हे कडकडीत गरम करून घेतलं होतं. एक किलो तेलामधलं अर्धा किलो तेल उरलं आहे, थोडंसं कमी आहे अर्धा किलोला. खार हा पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आणि मगच खापा त्यात टाकायच्या. खापा टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण खापांना खार लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. लोणचं भरताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची की कुठल्याही भांड्याला पाण्याचा हात लागता कामा नये, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं पाणी असल्यामुळे. तर सर्व भांडे कोरडे करूनच घ्यायचे. लोणचं बनवण्याची रेसिपी खूप सोपी आहे आणि मी खूप स्टेप बाय स्टेप सांगितले आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. चिनी मातीची बरणी, खापराचं मडकं, काचेची बरणी यामध्येच लोणचं भरायचं. स्टीलचा डब्बा किंवा प्लास्टिकची बरणी वापरायचं नाही, त्याने पण लोणचं खराब होऊ शकतं. बरणीमध्ये आपल्याला वाटलं की तेल कमी आहे तर नंतर परत तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि तेल पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि मगच बरणीत टाकायचं. लोणच्याच्या बरणीचं तोंड एकदम हवा बंद करायचं नाही, पातळ कपडा घ्यायचा आणि तोंड बांधून घ्यायचं, म्हणजे लोणच्याला हवा लागते. लोणचं भरल्यानंतर पंधरा दिवस ते तीन आठवडे दररोज चमच्याच्या साहाय्याने खालीवरती करत राहायचं. कडुलिंबाचा डगळा ठेवायचा लोणच्याच्या बरणीवरती, त्याने माशा किंवा चाचणं राहत नाही. अशा प्रकारे आपलं घरगुती पद्धतीचं लोणचं तयार झालं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.